जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक रोड कारागृहामध्ये शिक्षा भोगत असलेल्या कैद्याला फिट फॉर सर्टिफिकेट देण्याच्या बदल्यात नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहातील मुख्य वैद्यकीय अधिकारी आणि वैद्यकीय अधिकाऱ्यानं चाळीस हजार रुपयांची लाच मागितली होती. यातील तीस हजार रुपयांची लाच स्वीकारत असताना रविवारी डॉक्टर आबिद अबू अत्तार तसेच डॉक्टर प्रशांत एकनाथ खैरनार यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात अटक केली आहे. तक्रारदाराचा मित्र हा नाशिक रोड कारागृहामध्ये शिक्षा भोगत असून नियमानुसार त्याचं वय पासष्ट वर्षांपेक्षा जास्त आहे आणि त्यानं चौदा वर्षांची शिक्षा पूर्ण केली आहे. अशा कैद्यांना शासकीय समिती बाहेर सोडत असताना समितीला कैद्याचं फिट फॉर सर्टिफिकेट देणं बंधनकारक असतं. यासाठी डॉक्टर अत्तार आणि खैरनार यांच्याकडे तक्रारदारानं अर्ज केला होता. दरम्यान दोघांनी तक्रारदाराकडे चाळीस हजार रुपयांची मागणी या सर्टिफिकेटच्या बदल्यात केल्यानं तक्रारदारानं या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. दरम्यान या माहितीच्या आधारावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचत डॉक्टर आबिद अत्तार आणि डॉक्टर प्रशांत खैरनार या दोघांना तीस हजार रुपयांची लाच स्वीकारत असताना रंगेहात अटक केली आहे. दरम्यान या दोघांविरुद्ध संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई पोलीस करत आहेत. Bureau report, D N A Nashik news, Nashik.